कुळगाव परिसरात आज आषाढी एकादशीनिमित्त ग्रामस्थांनी पालखी सोहळ्याचं आयोजन केलं होतं. विनायकेश्वर शिवमंदिर देवस्थान कुळगाव badlapur यांच्या माध्यमातून हा पालखी सोहळा आयोजित करण्यात आला होता. राज्यभरातून आषाढी एकादशीनिमित्त पंढरपुरात अनेक भाविक पालखी घेऊन दाखल होतात. यामध्ये ज्ञानेश्वर माऊली, तुकोबा राय, संत गजानन महाराज या महाराष्ट्रातल्या नामांकित पालखी आहेत. मात्र प्रत्येकालाच पालखी सोहळ्यात सहभागी होता येत नसल्याने या पालखी सोहळ्याचा आनंद आपल्या परिसरात घेता यावा यासाठी विनायकेश्वर मंदिर समितीच्या माध्यमातून आज पालखी काढण्यात आली होती. अनेक वर्षांपासून सुरू असलेली ही परंपरा आजतागायत सुरू आहे. एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये या पालखी सोहळ्याला सुरुवात करण्यात आली होती. तो सोहळा आजही उत्साहात साजरा केला जातो. आज काढण्यात आलेल्या पालखी सोहळ्यात भाविक पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले होते. पहाटे विठुरायाच्या मूर्तीला अभिषेक करून या पालखी सोहळ्याला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर कुळगाव, छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि वाणीआळीतील विठ्ठल मंदिरात या पालखी सोहळ्याची सांगता झाली. या पालखी सोहळ्यात ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
श्री विनायकेश्वर शिवमंदिर देवस्थान आणि भोलेनाथ भजनी मंडळ यांच्या संकल्पनेतनं एकोणीसशे एकोणपन्नास सालापासून हा आषाढी वारीचा सोहळा या ठिकाणी आम्ही मोठ्या उत्साहामध्ये साजरा करत आहोत. पंढरीची वारी जयाची एक उडी, त्याची पायधुळी लागो मज, या उक्तीचा व आपल्याला या ठिकाणी आपण हा वैष्णवांचा मेळा जो जमलेला आहे तो आपण पाहू शकता. श्री विनायकेश्वर शिवमंदिर देवस्थान आणि ग्रामस्थ मंडळ कुळगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने दरवर्षी हा पालखी सोहळा आपण मोठ्या उत्साहामध्ये साजरा करतो आणि रामकृष्ण हरी याच्या गजरामध्ये संपूर्ण कुळगाव badlapur शहर हा दुमदुमून जाऊन प्रत्येकजण ज्या ज्या पद्धतीने आपण पंढरीला हा आषाढी एकादशीचा सोहळा अनुभवतो तोच सोहळा आपण या badlapur नगरीमध्ये अनुभवतो. आमच्या गावातले सगळे ग्रामस्थ मंडळ यामध्ये सगळे अत्यंत आनंदाने लहान मुले, वृद्ध वृद्ध महिला वर्ग, परत आपला जो नवीन तरुण पिढी जी आहे ती सगळी यामध्ये उत्तमरित्या सहभाग घेऊन हा आषाढी एकादशीचा सोहळा एकदम आनंदाने आणि उत्साहाने साजरा करत असतात.